Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
गुलमोहर रोड मिठाई व्यावसायिकावर झालेल्या हल्ल्यातील धक्कादायक माहिती आली समोर. नगर शहरातील बन्सी महाराज मिठाईवाले दुकानाचे मालक धीरज मदनलाल जोशी, वयवर्ष 54, राहणार किर्लोस्कर कॉलनी, गुलमोहर रस्ता, सावेडी यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या काही संशयितांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे चौकशी करण्यात येत आहे. लुटीच्या उद्देशानेच हा हल्ला झाला असून जोशी यांनी प्रतिकार केल्याने त्यांच्याकडील ऐवज लुटला गेला नसल्याचे पोलिसांच्या प्राथमिक चौकशीतून समोर आलंय. दरम्यान संशयितांची नावे समजू शकली नाहीत. याबाबत पोलीस आज शनिवारी सविस्तर माहिती देणार आहेत. धीरज जोशी यांचे नगर शहरातील रामचंद्र खुंट येथे बन्सी महाराज मिठाई नावाचे दुकान आहे. त्यांनी शनिवारी रात्री 9:30 वाजता दुकान बंद केले आणि दुचाकीवरून घराकडे येण्यासाठी निघाले असता त्यांच्या किर्लोस्कर कॉलनीत त्यांच्यावर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी शस्त्राने जीवघेणा हल्ला केला होता. जोशी यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्यांच्यावर कोणत्या कारणातून हल्ला झाला याबाबत त्यांनी देखील फिर्यादीत कारण नमूद केले नव्हते. त्यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना अटक करण्याची मागणी विविध राजकीय पक्षांसह संघटनेकडून होत होती. दरम्यान तोफखाना पोलिसांसह एलसीबीचे पोलीसही हल्लेखोरांचा शोध घेत होते. त्यातील दोघा संशयितांना एलसीबीच्या पथकाने ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्याकडे चौकशी करण्यात येत आहे. या हल्लेखोरांनी लुटीसाठीच हा प्रकार केल्याचे प्राथमिक चौकशीतून समोर आले आहे. त्यांनी लुटीचे आणखी काही गुन्हे केले असल्याची शक्यता असून त्या दृष्टिकोनातून पोलीसही तपास करत आहेत. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.